लोकसभेच्या अगोदरच सांगितलं होतं की जरांगी पाटील यांनी राजकीय भूमिका घ्यावी आणि त्यांनी राजकारणात यावं गरीब मराठ्यांना न्याय देण्यासाठी म्हणून आत्ता जरांगी पाटील म्हणत आहेत की मी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवू शकतो सगळे सोयऱ्यांचा जी आर नाही निघाला तर मी असं म्हणेन की सगळे सोयऱ्यांचा जी आर निघो न निघो रयतेतला जो मराठा आहे गरीब मराठा जो आहे की ज्याला निजामी मराठा श्रीमंत मराठा न्याय देत नाही या रयतेतल्या मराठ्याला चेहरा आणि त्याची ओळख ही करून देण्यासाठी जरांगे पाटील यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशीच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढाव्यात आणि हा चेहरा एकदा लोकांसमोर आणावा जेणेकरून या गरीब मराठ्याचे प्रश्न सुद्धा देशाच्या बेशीवरती टांगल्या जातील अशी परिस्थिती आहे नाहीतर आता श्रीमंत मराठा हा पूर्णपणे गरीब मराठ्याला दाबून टाकतोय अशी परिस्थिती आहे आपण म्हणत वाटतं म्हणजे श्रीमंत मराठा जो आहे तो म्हणजे त्यांच्याशी सदस्यांचा सुद्धा नातं जोड श्रीमंत मराठा हा गरीब मराठ्याशी सुद्धा करायला तयार नाही अशी परिस्थिती आहे आणि त्याच्यामुळे मध्यंतरी आपण बघत असाल की यात लातूर उस्मानाबादमधनं हे जे श्रीमंत मराठे होते आपल्याला उत्तर प्रदेशासारखे शिंग म्हणून म्हणायला सुरुवात झाली होती तवाली झाल्यानंतर ते सिंग सुटलं पण रस्सी गई पण बल गेला नाही अशी असणारी परिस्थिती आहे आजही श्रीमंत आजही श्रीमंत मराठा हा गरीब मराठ्याशी सोयकी जुडवायलाच तयार नाही अशी परिस्थिती आहे थँक्यू